पुन्हा एका नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर शुभ सकाळ सर्वांना. तर आजचा दिवस खूप छान आहे, कारण की आज सकाळीच नॉर्मल पाऊस आला होता.
गुड मॉर्निंग सर्वांना, माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आमच्या इथे आहे पित्र. तर आता आम्ही स्वयंपाक करतोय. चला मम्मीनी काय काय रेडी केले बघू. कारलं, ही डांगर, मेथीची भाजी आणि भेंडी करायची, आळूच्या वड्या, हे सर्व मम्मीनी रेडी करून ठेवलंय.
तर पितरांचा स्वयंपाक जर बोललं ना तर खूप सारे पदार्थ करावे लागतात, ते खाल्ले पण जात नाही एवढे, पण त्याचा मान असतो ना, आणि मग ते करायलाच पाहिजे. तर आम्ही मुगाच्या डाळीचे वडे करणार आहे ना, तर त्याची तयारी करते मी आता इथे. आणि मम्मी मम्मींनी पातोड्यांची तयारी केली आता इथे, आणि भात लावला आहे एक साईडला. आता काळ्या रसीची तयारी करतोय, कढी पण झाली. आम्ही दोघी असल्यामुळे स्वयंपाक पण पटपट होतो, जास्त वेळ पण नाही लागत. आणि ना नॉर्मल जे भांडे निघतात ते मी लगेच धुवून टाकते, कारण की नंतर जास्त भांडे बघूनच कंटाळा येतो, मग थोडक्यात थोडके लगेच होऊन जातात. तर इथे आता खीर पण झाली आहे आणि आता मी पोळ्या करते.
कोको इकडे ना बेटा, इकडे ना, माझा मोबाईल आण इकडे. तुला एक फोन लावायला सांगते, दोन एक फोन लावायचा. काय करताय म्हटलं? हा, या जेवण करायला इकडं. हा, कधी जायचं? हा, मग झालाय स्वयंपाक, या मग दादा पण दादा पण. हा, आता काय झालंय, पोळ्या करते मी आणि मग करायचे झालं. राहू दे तो, या जेवण करायला. हा, त्यांना पाठवा तुम्ही. नाही नाही, जेवण करून नाही झालं, पण स्वयंपाक झालाय असं. चालेल चालेल, या ना, मी पोळ्या करते.
तर आता मी आळूवड्या तळून घेते, नैवेद्यासाठी तळून घेते आता, नंतर जेवणासाठी नंतर तळेल. आळूवड्या तळून झाल्या आणि लगेच मी आता मुगाच्या डाळीचे जे वडे करणार आहोत ना ते ते तळून घेते. तर पहिले गावाला ना कावळे असायचे, तर त्यामुळे ते नैवेद्य जे आहे ना ते कावळ्यांना दिलं जायचं. पण आता इथे सिटीमध्ये कावळेच नाही आहे, तर ते नैवेद्याचे जे ताट आहे ना ते आम्ही नैवेद्य दाखवून थोड्या वेळ ठेवतो आणि मग गाई आली का ते ते गाईला देतो, मग ते कोणाच्या ना कोणाच्या मुखी तरी जातं. आणि उपास करू पण आले होते तोपर्यंत, तर मग आता जेवायला पण घ्यायचं होतं, तर आम्ही आवरतोय पटापट.
तर इथे पप्पा आता नैवेद्य दाखवत आहे.
त्याच्यामुळे
आमच्याकडे अशा पद्धतीने नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे कशा पद्धतीने नैवेद्य दाखवतात प्लीज मला कमेंट करून सांगा. आणि इथे कावळे नाही आहे, त्यामुळे आता असाच दाखवणार आहे आम्ही आणि नंतर तो गाईला देणार आहे. तर त्या पप्पांचं झाल्यावरती मम्मींनी पण पाया पडल्या, त्यानंतर मी, कोकोने, आम्ही सर्वांनी पाया पडल्या. आणि नंतर जेवण करायला बसायचं होतं ना, त्यामुळे मी वडे आता गरम गरम वडे काढते.
करू जेवण करून गेले.
पण तिथे मला व्हिडिओ काढायला नाही जमलं. मग आता आम्ही जेवण करतोय, तर या तुम्ही पण जेवण करायला. Bye bye.